नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
नवीन जालना येथील कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलमध्ये आज मोठ्या उत्साहात होळी सण साजरा करण्यात आला. यावेळी होळी पेटवून विद्यार्थी आणि शिक्षकांनी रंगोत्सवाचा देखील आनंद घेतलाय. जालना शहरातील नामांकित कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलमध्ये होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष विनयकुमार कोठारी, डायरेक्टर तृप्ती कोठारी यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. यावेळी शाळेच्या संचालिका छायादेवी कोठारी, सचिव प्रसन्ना कोठारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी होळीचा सण मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केलाय. यावेळी होळी पेटवण्यात आली, तसेच विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी एकमेकांना रंग लावून डीजेच्या तालावर डान्स देखील करण्यात आलाय. शाळेच्या मुख्याध्यापिका मॉर्लिन मानस यांच्या मार्गदर्शनाखाली होळी सण साजरा करण्यात आला असून प्रत्येक सण कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलमध्ये साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील होळी सण हा मोठ्या उत्साहात शाळेमध्ये साजरा करण्यात आलाय.
My name is uh, Missus Marilyn Minas, Principal of Kothari International Dream School, Jalna. Today we celebrated Holi with the, along with the children and teachers. And for this program today, our chairman, Mister Vinay Kumar Kothari ji sir, and uh, Trupti ma'am, all are presented here, and they enjoyed with the ch- students and celebrated the Holi celebrations. And not only Holi celebrations, every year, every festival, according to the rule and regulations, every festival will be celebrating. Thank you and a happy Holi.
Me Trupti Kothari, director of Kothari International Dream School. प्रत्येक राष्ट्रीय सण आम्ही कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलमध्ये साजरा करतो. तसेच आ उद्या होळी आहे आणि आज आम्ही होळी पेटवून होळी सेलिब्रेट केली आहे. याला उपस्थित आमचे चेअरमन सर विनयकुमारजी कोठारी, टीचर्स, प्रिन्सिपल सगळे उपस्थित होते. आज सकाळी आम्ही असेंब्लीमध्ये Holi drama, singing, dancing and drama on Kashyap and Pralhad ह्याच्यावर सुद्धा केलेला आहे.
होळी सणाच्या पार्श्वभूमीवर जालना शहरातून हनुमंताची ध्वज मिरवणूक काढण्यात आली. दरवर्षी जालना शहरात ही मिरवणूक काढण्यात येते.
भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर म्हणजे एकोणावीसशे छत्तीस पासून दादूराम वस्ताद व्यायामशाळा मित्रमंडळतर्फे जालना शहरात हनुमंताची ध्वज मिरवणूक काढण्याची परंपरा सुरू आहे. ही परंपरा अशीच कायम ठेवत यावर्षी देखील होळी सणानिमित्त जालना शहरातून हनुमंताची ध्वज मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या ध्वज मिरवणुकीचे हे एकोणनव्वदावे वर्ष असून या मिरवणुकीची सुरुवात दादूराम वस्ताद व्यायामशाळा येथून उतार गल्ली, सराफा लाईन, बडी सडक, राम मंदिर मार्गे रामनगर येथील धनतृप्त हनुमान मंदिर येथे महाआरती करून या ध्वज मिरवणुकीचा समारोप करण्यात आलाय. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भक्त सहभागी झाले होते. अकोला येथून चोरलेले रेल्वे रूळ ट्रकमध्ये टाकून जालन्यातील नवीन औद्योगिक वसाहतीत आणणाऱ्या दोघांना रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळी त्यांच्याकडून रेल्वे रुळाचे बारा टन लोखंड, एक आयशर तसेच जालना येथील रेल्वेचे भंगार चोरीसाठी वापरण्यात येणारा एक लोडिंग रिक्षा जप्त करण्यात आलाय. अकोला परिसरात अडगळीत रेल्वे अकोला परिसरात अडगळीत पडलेल्या रेल्वे रुळांची चोरी करून ते विक्रीसाठी जालन्यात आणले जात असल्याची माहिती रेल्वे पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक पवन इंगळे यांच्यासह पोलिसांनी अकोला ते जालना रोडवर सापळा रचून रेल्वेवरून घेऊन येणारा ट्रक पकडलाय. त्यात नेमके काय आहे आणि कोठे घेऊन जात आहे याबाबत चौकशी केली असता ट्रकमध्ये लोखंडी रेल्वे रूळ असून ते जालना येथील नवीन औद्योगिक वसाहतीत विक्रीसाठी नेले जात असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे पोलिसांनी ट्रकमधील शेख अमजद, शेख मोईन, शेख अनवर या दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून बारा टन रेल्वे रुळाचे लोखंड जप्त करण्यात आले. यासोबतच जालना शहर परिसरात रेल्वेचे साहित्य चोरण्यासाठी वापरण्यात येणारा एक लोडिंग रिक्षाही पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे पोलीस सुरक्षा बलचे पोलीस निरीक्षक पवन इंगळे आणि त्यांच्या पथकाने केली आहे.
बारा ते चौदा टनच्या जवळपास माल जो आहे, पटरीचा माल, रेल्वेचा चोरीचा माल पकडण्यात आलेला आहे आणि त्यांना दोन व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे. बाकीची समोरची कारवाई चालू आहे.
जालना जिल्ह्यात ठिकठिकाणी बंजारा समाजाच्या वतीने होळी सणाला सुरुवात करण्यात आली आहे. बंजारा समाजामध्ये होळीचा उत्सव हा मोठा उत्सव मानला जातो. हा सण मोठ्या उत्साहात बंजारा समाज बांधव दरवर्षी साजरा करतात. देशभरात आज होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. त्यातच बंजारा समाजात या सणाला विशेष महत्त्व आहे. जालना जिल्ह्यातील विविध तांड्यांवर बंजारा समाजाकडून होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. गेल्या काही दिवसांपासून या सणाला बंजारा समाजाने सुरुवात केली असून जालना जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी होळीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. कामानिमित्त बाहेरगावी गेलेले बंजारा समाज बांधव होळी सणाला गावी एकत्र येतात आणि एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीने वाद्याच्या तालावर नृत्य करत होळीचा सण साजरा करतात. जालना जिल्ह्यात सध्या ही चित्र पाहायला मिळत आहेत.
माजी राज्यमंत्री तथा जालना मतदारसंघाचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी होळी आणि धुलिवंदन सणानिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूयात ते काय म्हणाले. माजी राज्यमंत्री तथा जालना मतदारसंघाचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी होळी आणि धुलिवंदन सणानिमित्ताने सर्व जिल्ह्यातील नागरिकांना शुभेच्छा दिल्यात. होळी तसा रंगाचा उत्सव आहे. या रंगामध्ये अनेक रंग मिसळले जातात. विविधतेमध्ये हा आमचा एकता आणि संदेश आहे. आजच्या दिवशी सर्व विसरून आपण सर्वजण एक होतो, पुन्हा एकदा चांगल्या संबंधाची सुरुवात करतो, असा संदेश त्यांनी दिलाय.
होळी आणि येणाऱ्या धुरंडीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या सर्व पत्रकार महोदयांना सुद्धा होळी आणि धुरंडीच्या मनपूर्वक शुभेच्छा. होळी तसा रंगाचा उत्सव आहे आणि या रंगामध्ये अनेक रंग मिसळले जातात आणि त्यामुळं विविधतेमध्ये एकता हा आमचा संदेश निश्चितपणे या ठिकाणी आहे. आजच्या दिवशी आपण सर्व विसरून एक होतो आणि पुन्हा एकदा नव्याने चांगल्या संबंधाची सुरुवात करतो. त्यामुळं होळीच्या धुरंडीच्या सर्व बंधू भगिनींना शुभेच्छा.
जर तुम्हाला तुमच्या किडन्या निरोगी ठेवायच्या असतील तर पेन रिलीफ गोळ्यांचं जास्त सेवन करू नका, असा सल्ला संजीवनी मल्टीस्पेशालिटी रुग्णालयाचे संचालक डॉक्टर बळीराम बागल यांनी दिलाय. आज संजीवनी हॉस्पिटलमध्ये जागतिक किडनी दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. तेरा मार्च हा दिवस जागतिक किडनी दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. जालना शहरातील संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आज किडनी दिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी या दिवसाचं आणि किडनीचं महत्त्व समजावून सांगण्यात आलंय. माणसाला निरोगी राहायचं असेल आणि माणसाच्या किडन्या निरोगी ठेवायच्या असतील तर त्यांनी पेन रिलीफ गोळ्यांचे सेवन जास्त करू नये, तसंच त्याचा आहार विहार चांगला असावा, असा सल्ला रुग्णालयाचे संचालक डॉक्टर बळीराम बागल यांनी यावेळी दिले. यावेळी रुग्णालयाचे संचालक doctor Baliram Bagal, doctor Kailas Rajguru, doctor Shalik Jadhav, doctor Tushar Agarwal यांच्यासह रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
अ, सर, आज जागतिक किडनी दिवस साजरा केला आहे. या निमित्ताने हॉस्पिटलची काही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे का आणि वर्षभरात जे किडनीशी रिलेटेड रुग्ण आहेत त्यांचा कसा उपचार केला आहे?
खरं तर सर्वप्रथम सर्व नागरिकांना जागतिक मूत्रपिंड दिनाच्या म्हणजेच वर्ल्ड किडनी डेच्या हार्दिक शुभेच्छा. किडनी डे आपण का साजरा करतो? त्याच्यामागे किडनीला आपल्या वाचवण्यासाठी, किडनी हे आपले फिल्टर आहे शरीराचं आणि ते वाचवण्यासाठी आपण ज्या काही काळजी घ्यायची असते आणि लोकांमध्ये त्या बाबतीचा शिक्षण मिळावं, शिक्षण यावं, यासाठीच हा आपण वर्ल्ड किडनी डे साजरा करतो. यामध्ये जसं की एन एस I DS असेल, म्हणजे पेनकिलर गोळ्या असतील किंवा स्टिरॉइड असेल, यासारख्या गोळ्या आपण कमीत कमी वा वापर केल्यास आपल्याला निश्चितच किडनीची म्हणजेच आपल्या शरीरातले जे काही फिल्टर्स आहेत त्याची काळजी घ्यायला मदत होते. त्यासोबतच व्यायाम, आहार, विहार या सग ह्या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे. संजीवनी हॉस्पिटलमध्ये मागच्या नऊ वर्षापासून किडनी विभाग कार्यरत आहे. यामध्ये आपण रोज कमीत कमी दहा पेशंटचे डायलिसिस करत असतो.
I C यूमध्ये पण डायलिसिसची आपल्याकडे व्यवस्था आहे. आणि नेहमीच जे काही रुग्ण आपल्याकडे बाह्यरुग्ण विभागामध्ये येतात त्यांना आपण निश्चितच सांधेवाताचे पेशंट्स असतील किंवा जुनाट आजारांचे पेशंट असतील त्यांना निश्चितच आपण नेहमीच सांगत असतो की कोणत्या गोळ्या घ्याव्यात, कोणत्या गोळ्या घेऊ नये, कोणत्या गोळ्यांचं किडनीवरती परिणाम होऊ शकतो आणि तुम्ही कसं तुमच्या किडनी म्हणजेच तुमच्या शरीरातले जे काही फिल्टर्स आहेत रक्तशुद्धीकरणाचे, तर त्याचा कसा तुम्ही संवर्धन करू शकता या बाबतीचे अनेक उपाय व मार्गदर्शन केले जाते.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर तुषार अग्रवाल. मी कन्सल्टंट युरोलॉजिस्ट म्हणून संजीवनी हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. तेरा मार्च हा दिवस आपण किडनी डे म्हणून साजरा करत असतो. हा दिवस साजरा करण्याचा मो मेन उद्देश म्हणजे लोकांमध्ये किडनीविषयक आजाराबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि त्याचे वेळोवेळी आणि वेळेवरच उपचार होणे होण्यात यावे याकरिता प्रयत्न करणे हे आहे. मी ॲज अ कन्सल्टंट युरोलॉजिस्ट म्हणून संजीवनी हॉस्पिटल येथे मूत मूत्रपिंडाचे जे पण काही आजार आहेत, ज्यांना ऑपरेशनची आवश्यकता आहे, तो डिपार्टमेंट मी बघत असतो. आम्ही संजीवनी हॉस्पिटल येथे महिन्यातून कमीत कमी पन्नास मूतखड्याचे किडनी रिलेटेड ऑपरेशन करत असतो. लोकांना मूतखडा असो किंवा किडनीचे काही इन्फेक्शन असो, याबद्दल लोकांचा जो निष्काळजीपणा आहे त्याचे दुष्परिणाम किडनीवर हळूहळू जाणवत असतात किंवा हळूहळू होत असतात. त्याच्यामुळे माझे लोकांना हेच म्हणणे आहे की किडनी रिलेटेड काही पण त्रास असल्यास त्यांनी वेळोवेळी वेळेवरच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे आणि जवळच्या युरोलॉजिस्ट किंवा नेफ्रॉलॉजिस्ट डॉक्टरांना दाखवून त्यासाठी काय योग्य उपचार करता येईल तो वेळेवरच केला पाहिजे, कारण की आपल्या निष्काळजीपणामुळे भविष्यात ती किडनी निकामी व्हायची शक्यता असती आणि त्याचे दुष्परिणाम झाल्यामुळे पेशंटला भविष्यात डायलिसिस किंवा किडनी ट्रान्सप्लांट या गोष्टीची सुद्धा आवश्यकता पडू शकते. त्यामुळे वेळेवर उप उपचार घेणे खूप आवश्यक आहे. धन्यवाद.
अ, सर, आज जागतिक किडनी डे साजरा केला आहे. काय कॉन्सेप्ट आहे रुग्णालयाची, कशा प्रकारे साजरा केला आहे?
नमस्कार, मी डॉक्टर शालिक किसन जाधव, कन्सल्टंट नेफ्रॉलॉजिस्ट. मी मागील दोन वर्षापासून जालना येथे कार्यरत आहे किडनी विकार तज्ज्ञ म्हणून. आज तेरा मार्च दोन हजार पंचवीस हा अ, जागतिक किडनी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. दरवर्षी अ, दुसऱ्या हप्त्यामध्ये मार्चमध्ये हा दिवस अ, साजरा करण्यात येतो. तर ह्या वर्षी आपण आज इथे संजीवनी हॉस्पिटलमध्ये जागतिक किडनी दिवस हा साजरा केला आहे. याच्या मागील मेन उद्देश म्हणजे किडनीशी रिलेटेड जे पण डिसिजेस आहेत किंवा रोग आहेत, मूत्रपिंडाशी रिलेटेड जे रोग आहेत, याची अ, याच्याशी रिलेटेड जे पेशंट्स आहेत यांना आपण एकत्र आणतो, त्यांना योग्य मा- मार्गदर्शन देतो आणि योग्य उपचार प्लस सल्ला त्यांना इथे आपण देतो. यावर्षीचा जागतिक किडनी दिवस याची जी थीम आहे, "Are your kidneys okay?"
Detect early, protect kidney health. म्हणजे असं सांगायचं की तुमच्या किडनीज हेल्दी आहेत का पहिले त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर त्याला त्याची ट्री टेस्ट करून घ्या. जसं की क्रियाटिन आहे, युरिन एक्झामिनेशन आहे, परत सोनोग्राफी आहे. अशा प्रकारच्या टेस्टमुळे आपल्याला किडनीशी रिलेटेड जे पण आजार असतील ते लवकरात लवकर डिटेक्ट करता येतात आणि जर आजार लवकर डिटेक्ट झाला तर त्याच्यावरती उपचार पण लवकर सुरू होतो. त्यासाठी त्यासाठी यावर्षीची ही थीम आहे.
हिंदू धर्मातील महत्त्वपूर्ण सण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या होळी सणाचा इतिहास ज्ञान संजीवनी फाउंडेशन शाळेतील विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकाद्वारे दाखवण्यात आलाय. यावेळी विद्यार्थ्यांनी या उत्सवाचा आनंद घेत ज्ञानार्जन देखील केलंय. जालना शहरातील ज्ञान संजीवनी फाउंडेशन मार्फत चालवण्यात येणाऱ्या शाळेत विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकाद्वारे शिकवण्यात जास्त भर देण्यात येतो. आज होळी सणानिमित्त या शाळेत पोलिसांबाबतचा इतिहास विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकाद्वारे दाखवण्यात आलाय. यावेळी शिक्षकांनी स्वतः ऐतिहासिक पात्रे धारण करत होलिका दहन विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांनी या उत्सवाचा आनंद घेतलाय. यावेळी शाळेच्या प्रिन्सिपल गीता मोरे, निकिता जयस्वाल, सुवर्णा शेवाळे, पायल आहुजा, संध्या मिरकड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यक्तींनी परतूर तालुक्यातील गुळखंड येथे कारवाई करण्यासाठी गेलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकावर हल्ला केलाय. या हल्ल्यात चार ते पाच अधिकारी कर्मचारी जखमी झाले आहेत. जिल्हाभरात होळी सणाच्या पार्श्वभूमीवर अवैधरित्या दारूची विक्री केली जाते. त्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे विविध भरारी पथक सध्या कारवाई करत आहे. त्यापैकी एक भरारी पथक आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास परतूर तालुक्यातील गुळखुंड येथे कारवाई करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी अवैध देशी दारू जप्त केली आहे. त्यानंतर दुसऱ्या खोलीत असलेली दारू जप्त करण्यासाठी हे पथक जात असताना अवैध दारू विक्री करणाऱ्यांनी या पथकातील सदस्यावर दगडफेक केली आहे. तसेच त्यांना पाठीमागून काठीने मारहाण करण्यात आली आहे. या हल्ल्यात पाच ते सहा अधिकारी आणि कर्मचारी जखमी झाले असून परतूर पोलीस ठाण्यात संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुमित फावडे, अंकुश बिजुले, करण घुनावत, रामेश्वर उगले, सोनल बहुरे अशी जखमी अधिकाऱ्यांची नावे आहेत. विजय पवार यांच्यासह अधिकारी कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते. याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news जालना. नमस्कार.
सरपंच, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसा, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले. सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्या सोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia, देशात किंवा परदेशात कुठेही जा. आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji film city, Imagica, snow world, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ.